आंबेगाव तालुक्यामध्ये अवसरी खुर्द म्हणून गाव आहे, तिथे माझी भागवत कथा होती. त्या कथ कथा झाल्यानंतर माझं कीर्तन होतं आणि कीर्तन झालं, कीर्तनाला संजय बाळू बनकर माझ्याकडे आले. त्यांनी मला हार घातला आणि माझ्या त्यांच्या घरी मला ते घेऊन गेले. घेऊन गेले तर त्यांनी मला नाश्ता पाणी दिला, शंभर रुपये दक्षिणा दिली हातात आणि महाराज तुम्ही माझ्या वडिलांच्या वाढदिवसाला श्रीमद भागवत कथा करा. मी सांगितलं ठीक आहे, करा, जरूर करा, येतो मी तुमच्याकडे येतो भेटायला. ते माझ्याकडे भेटायला आले आठ दिवसांनी आणि त्यांनी मला सांगितलं, महाराज तुमची ही अवस्था पाहून मला पाहत नाही, बघवत नाही, तुम्हाला आश्रमासाठी मी श्री क्षेत्र आळंदी पंढरपूरला तीन चार एकर जागा घेऊन देतो आणि त्यात त्या सरकारकडनं तुम्हाला तीन चार कोटी रुपये पण देतो. त्याच्याकरता महाराज फक्त दोन लाख पंचावन्न हजाराची गरज आहे. आणि त्यांनी माझ्याकडे येऊन स्टेट बँकेमधून त्यांनी दोन लाख पंचावन्न हजार रुपये माझ्याकडून घेऊन गेले.
महाराज, तुमचं नाव काय?
माझं नाव नामदेव महाराज अनारसे. श्री क्षेत्र आता नांदूर मधमेश्वरला मी राहतो.
मूळ गाव?
नांदूर मधमेश्वरच.
तुमचं शिक्षण किती झालं?
मी आळंदीला होतो, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये होतो. त्यानंतर मी हरिद्वार ऋषिकेशला होतो. काशीमध्ये मी शास्त्रीय आचार्य म्हणजे संस्कृत बी ए आणि एम ए केलेला आहे.
तुमचं एवढं शिक्षण आहे, समोरचे माणूस एवढे पैसे मागतोय, तुम्ही कशाच्या आधारे पैसे दिले? काय त्याला बेस?
माझ्याकडं पुरावा आहे.
पैसे दिल्याचा पुरावा असेल, पण विश्वास ठेवला कसा?
हो, माझ्याकडे तो आला, कथा ऐकली त्याने आणि मला सांगितलं, महाराज मी तुम्हाला बिलकुल फसवत नाही, काही नाही, तुम्हाला जागा घेऊन देतो मी, माझी गॅरंटी तुम्हाला, तुम्हाला फसवत नाही महाराज, तुम्ही बिनधास्तपणे एवढं काम करा, तुम्हाला पंधरा दिवसामध्येच मी जागा देतो आणि सरकारकडनं तीन चार करोड रुपये घेऊन देतो.
हे सगळं घडलं कधी?
हे एकोणीसशे वीस,
मग आता दोन हजार चोवीस आहे, चार वर्ष झाले.
हो, चार वर्ष झाली त्याला.
काय पोलीस ठाण्यात गुन्हा वगैरे दाखल?
हो, लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये मी त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, एफ आय आर केलेली आहे त्याच्यावरती. परंतु मला नारायणगावचे पोलीस सहकार्य करत नाही. मी तीन चार वेळा त्यांच्याकडे येऊन आलो आणि आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, महाराज ते सांगतच नाही काही.
परंतु काय करू त्याच्यासाठी?
आणि नारायणगावचे पोलीस सहकार्य करत नाही म्हणजे सहकार्य मागायला तुम्ही कधी आले होते?
तीन चार वेळेस आलो होतो, जर दोन एक वर्ष दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी आलो होतो.
किती दिवसापूर्वी? आता दोन वर्षापूर्वी. आता नारायणगाव पोलीस स्टेशनला कर्तव्यदक्ष अधिकारी महादेव शेलार आलेले आहेत. तुम्ही त्यांना भेटले का?
बरं, हो, नाही भेटलो.
त्यांना भेटून घ्या ना, सुरेश भाऊजी त्यांचे संबंध चांगले आहेत.
हो, भेटतो. हो, चालेल, ठीक आहे, चालेल, भेटतो त्यांना. परंतु माझी ही दखल घ्यावी आणि आज मला सुरेश भाऊंकडे यावं लागलं. आज माझा आता हा शेवटचाच प्रयत्न जो आहे, मग अशी घटना घडलेली आहे, याच्यासाठी मला थोडी सहकार्य मिळावं आणि माझे पैसे मला परत मिळावे आणि त्याला काहीतरी कठोर शिक्षा व्हावी, ही माझी नम्रतेची विनंती आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कानडे, तुमचा काय विषय?
एफ I R
माझा विषय माझे ते पैसे मारलेच म्हणायचे ना.
काय विषय म्हण, काय झालं,
आपलं पी डी सी बँक मंचरला मला पैसे काढायचे होते जवळजवळ दोन हजार एकोणीस साली, अठरा साली
कधी? बर, पैसे काढायला बँकेत गेले, कुठल्या ब्रँचमध्ये?
गेले आणि हे मंचर शाखेमध्ये ते मागं उभे होते.
बर, कोण?
यांनी संजय बाळू बनकर मागे उभे असताना तर मी आपल्या बॅगमध्ये पैसे टाकले आणि बाहेर आलो बँकेच्या, तर मला म्हणले स्टँडो सोडा. स्टँडो सोडा म्हणल्यानंतर मग मी त्यांना घेतलं. ओळख असल्यामुळं आता रोज कटिंग करायला यायचं, चहा पाणी व्हायचं सगळं. तर दुसरी त्यांनी मला असं फसवलं का ते दाढी कटिंग करायला सलूनमध्ये यायचे कळमच्या का कळम तो इथं कळंबला यायचा ना, मी कळंबचा आहे.
तुमची त्यांची ओळख कशी? कळंबला. त्यांचं गाव कुठलं? नाही, तुमचं गाव कळंब आहे, त्यांचं गाव कुठलं?
हं, त्यांचं ते कुमशेतचे आहे कुठं आणि त्याचे ते नातेवाईक कळंबला असतात.
ते कळंबला कशी दाढी करायला यायची?
तो मंचर नारायणगावला राहायचा ना, कळंबला खास.
दाढी करायला कळंबला.
तर ते समजल्यानंतर चौकशी केली, त्याच्या घरी बी आलो. तर म्हणले पैसे काय कुठं जात नाही. त्याची बायको बोलली का तर पैसे मिळतील, तुम्ही जरा दम काढा. काय
त्यांनी पैसे घेतले कसे तुमच्याकडे?
ते काय झालं, तो मी पैसे माझ्या बॅगमध्ये नाही, हँडलला बॅग आणि रसरंगच्या तिथं आला, मला इथं सोडा मला. आणि मी स्टँड करून गाडी पटकने त्यांनी काय केलं, बॅग माझी मारली आणि फोर व्हीलरमध्ये बसला. आलं का लक्षात? त्यांनी ते नियोजित कट त्याचा होता.
तुम्ही तक्रार केली नाही का पोलीस स्टेशन?
तक्रार पोलीस स्टेशनला गेलो मी, पण त्यांचे ते गणपतीचं काय ते पिरियड, ते मला ती एस पी साहेब काय ते परेड असते ना त्यांची, ते मीटिंग मग तुम्ही एवढं आरोपीचं नाव सांगता मग जा त्याच्या घरी म्हणले. इथे काय नाही केली नंतर.
पोलिसांनी मदत नाही केली. पण नंतर चार दिवसांनी
नंतर मी काय ते गेलो घरी, ते म्हणले काय त्याच्यावर रेल्वे घोटाळे त्याचे एकशे अडोतीस केसेस आहेत म्हणले.
पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही.
नाही
तुम्ही
कुठलं पोलीस स्टेशन?
मंचर नाही नाही मंचर पोलीस स्टेशनला मी पाहिलं चौक, फक्त गुन्हा का दाखल केला नाही मी प्रामाणिक सांगतो का त्याच्याबरोबर मला नंतर कळालं.
सांगूनही पोलिसांनी नाही ऐकलं,
मी दोन तीन दिवस नारायणगावला येतो म्हणले काय उपयोग नाही, कारण बरेचसे रॅकेट, पोलिसांची काही चूक नाही.
म्हणजे पोलिसांची काही चूक नाही.
समजा मी गुन्हा तिथं दाखल करायला पाहिजे होता, माझी चूक झाली. परंतु मला असं समजलं का रेल्वे घोटाळ्यात मोठं रॅकेट त्याचं आहे आणि बडे बडे नेते त्याच्या मागं असल्यामुळं आपलं काही उपयोग व्हायचा नाही. आलं का लक्षात?
त्याच्यामुळे मी आपला गप बसलो मला.
साहेब नमस्ते. अ, माझ्याकडं हे नामदेव शास्त्री महाराज, निफाड तालुका, जिल्हा नाशिक. मला महाराजांचा फोन आला की दादा तुमची भेट घ्यायची. म्हणलं महाराज नेमकं काय झालं? ते म्हणले तुमच्या एका जुन्नर तालुक्यातील म्हणजे नारायणगावातील एका माणसाने मला फसवलंय. तर त्यांनी मला नाव सांगितलं त्या माणसाचं, संजय बाळू बनकर. तर संजय बाळू बनकर ह्या माणसाने फक्त महाराजांना अनेक जणांना त्यांनी फसवले, अनेक जणांना गंडवले. अनेक जण या ठिकाणी फक्त समोर कोण येत नाही, मीडिया समोर येत नाही, त्या ठिकाणी कोण त्या त्या ठिकाणी गांभीर्याने त्याचा विषय कोण घेत नाही, म्हणून आजपर्यंत खरं तर हा विषय कुठं आला नाही. परंतु जसं मागाशी कानड्याने सांगितलं की इथून मागं रेल्वे भरतीचा घोटाळा असेल किंवा अनेक विषयात त्या माणसाचा हात आहे. संजय बाळू बनकर हा मला वाटतं नेतवड गावचा आहे, कारण संजय बनकर नावाच्या नारायणगावमध्ये पण एक प्रतिष्ठित व्यावसायिक व्यक्ती, म्हणजे लोकांना पण कन्फ्युज नको. हा संजय बनकर नेतवड गावचा आहे, पण हा बऱ्याच वर्षापासून नारायणगाव आणि वारवाडी परिसरात राहतो, ते बनकर फाटा त्या साईड. आणि ह्या महाराजांना फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही भागवत शेवटी हे महाराज भागवत धर्माचा आणि वारकरी संप्रदायाचा प्रसार करणारे महाराज आहे. यांना सांगितलं की आळंदीत तुला जागा घेऊन देतो का धर्मशाळेसाठी. या महाराजांना वाटलं की आळंदी जी मुलं शिकतात हा त्या मुलांना कुठेतरी आपल्याला मोफत वारकरी संप्रदाय शिक्षण देता येईल, भागवत संप्रदाय शिक शिक्ष शिक्षण देता येईल. ह्या फक्त म्हणजे महाराजांना पण त्या ठिकाणी आम्हीच दाखवलं त्यांनी की आळंदीत तुम्हाला अशी जागा घेऊन देतो, दोन लाख पंचावन्न हजार रुपयाला फसवलं.
सुरेश भाऊ, महाराज काय अंगठे बहादूर नाही, उच्च शिक्षित आहेत. त्या माणसाचा कुठे वशील आहे का, कुठून जागा देणार, काय कन्फर्मेशन तर घेतलं असेल ना?
खरं तर माझं वाणी साहेब म्हणणं तेच आहे की खरोखर लोकांनी पण सुज्ञ राहून त्या ठिकाणी ज्यावेळेस अशी फसवणारी माणसं आपल्याकडे येतात त्याची पण त्या ठिकाणी क्रॉस चौकशी केली पाहिजे, व्हेरीफाय केलं पाहिजे. कारण असे अनेक फसवी लोक आहेत, एकच नाही असे अनेक फसवी लोक आहेत की आपण त्या फसवी लोकांना बळी पडतो, त्यात एक महाराज बळी पडलेत. परंतु या बिचारीची अवस्था खरं तर इतकी वाईट मला वाटली, मला या गोष्टीचं वाईट वाटलं म्हणून तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. यांनी सांगितलं की मी गेल्या चार वर्षापासून पोलीस डिपार्टमेंट एफ आय आर जर पाहिला, एफ आय आरचा आता डीक तयार झाला आहे, म्हणजे एस पींना पण लेटर आहे, पोलीस डिपार्टमेंटला वेळोवेळी त्यांनी एफ आय आर केल्यात नाशिक जिल्ह्यात. आणि ते नारायणगावला दोन वर्षापूर्वी येऊन गेले. मी त्यांना विचारलं की तुम्ही नारायणगावला कधी आले? त्यांनी सांगितलं दोन वर्षापूर्वी आमची पोलिसांची टीम आली होती, आम्ही आलो होतो. परंतु इथं शेलार साहेब पण आहे. मी त्यांना सांगितलं की आपण शेलार साहेबांची पण भेट घेऊ, साहेबांना पण सांगून त्या ठिकाणी ते पण निश्चितपणे आपल्याला मदत करतील. परंतु महाराजांसारखे अनेक लोक आहे साहेब की त्यांनी ह्या माणसांनी या व्यक्तीने त्यांना अनेक जणांना लाखोच्या रुपयांना त्या ठिकाणी फसवलंय. महाराज बिचारे आले, कारण ते हा महाराज मुळात ह्या आश्रमात राहणारे महाराज आहेत. यांचंच कसं बसा यांचं स्वतःचं हे चालू आहे. हे लोकांकडं कसे बसे दक्षिणा म्हणजे लोकांकडून त्या ठिकाणी दान भिक्षा मागून कसे बसे त्यांचं जीवन चालू आहे. आणि अशा माणसाला त्यांनी त्या ठिकाणी फसवले. फक्त हा माणूस पर गृह राज्यमंत्री शंभूराजे देसाई यांच्या घरी गेले होते. शंभूराजे म्हणले, नशीब महाराज तुम्ही त्याचे प्रूफ तरी ठेवलेत की निदान बँकेद्वारे पैसे दिलेत किंवा बँकेच्या अकाउंटद्वारे पैसे दिलेत. हे गृह राज्यमंत्र्यपर्यंत यांचा विषय गेलेला आहे. पण तरुण तरी पण कोणी खरं तर दखल घेतली नाही त्यांची. खरं तर या गोष्टीचं वाईट वाटतं. आज माझं खरं तर हेच म्हणणं असेल की अशा अनेक जणांना त्यांनी गंडे घातले, फसवलेत. ह्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे. महाराजांना घेऊन आम्ही इथल्या पण स्थानिक पोलीस स्टेशनला या ठिकाणी भेटणार आहोत. निफाड ना निफाड नाशिकचे मागाशी पोलीस डिपार्टमेंटचे साहेब शिंदे साहेब त्यांच्याशी पण माझा फोन झाला. ते म्हणले आम्ही तीन वेळा आमची टीम त्यांच्या घरी येऊन गेली, नारायणगावला येऊन गेले, पण तो माणूस आम्हाला भेटत नाही. त्यांना मी परत सांगितलं की तुम्ही परत इथं नारायणगावच्या पोलीस स्टेशनचं सहकार्य घेऊन तुम्ही आरोपीला तात्काळ त्याच्यावर कारवाई करा, त्यांना अटक करा. अशा अनेक जण आहेत तिथं. आपले वारुवाडीचे सरपंच, उपसरपंच माजी भाऊ वारुळे आहेत, ते पण आपला अनुभव सांगतील.
हो काय तुमचा काय अनुभव आहे?
अ, ह्या ठिकाणी अ, तो मध्यंतरीच्या काळात वारवाडी या ठिकाणी राहायचा अ, कॉलेज रोडला, आणि वारवाडीमध्ये तो त्याचं वास्तव्य असायचं. तर तिथं मला भेटला, मला म्हटला, भाऊ तुम्ही जर थोडे पैसे लावले तर आपण स्क्रॅपचा धंदा करतोय, त्या स्क्रॅपमधून आपल्याला चांगलं उत्पन्न भेटेल. त्यांनी मला ते अ, एक खो खोटे डॉक्युमेंट दाखवले. त्याच्यामध्ये आपल्या त्या डॉक्युमेंट्समध्ये सरकारी शिक्के होते, म्हणजे ते ओरिजिनल नव्हते, झेरॉक्स होते, पण त्यांनी मला ते दाखवले. त्यांनी सांगितलं की आपण स्क्रॅपचा मोठा आपला बिझनेस आहे आणि त्यामध्ये जर तुम्ही पैसे लावले तर आपण तुम्हाला स्क्रॅपमधून चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळवून देऊ. आणि त्याच्या या बोलथापाला मी पण बळी पडलो, मी पण त्याला पैसे दिले. हा ठीक आहे, माझे पैसे मी थोड्या वेगळ्या पद्धतीने काढून घेतले, मला डिपार्टमेंटची मदत भेटली, तो मला एका जागी सापडला, त्याच्या लग्नातून त्याला उचलून आणलं आणि तिथून मी माझे पैसे घेतले. परंतु वाणी साहेब, तुम्ही जे प्रश्न मांडतायत ते शंभर टक्के बरोबर आहेत, पण या जगामध्ये असे बरेच लोक आहे का ज्यांना एक रुपयाचे दोन रुपये जर होत असेल तर ते त्वरित फसले जातात. हे चुकीचं आहे, मान्य आहे, पण यांना फसवणारा व्यक्ती पण आहे. तो जो फसवणारा व्यक्ती तो ताब्यात आला पाहिजे, कारण हे फक्त महाराजांपुरतं मर्यादित नाही किंवा आता कडणे साहेब आहे, अशी लय लोक आहे. आणि मी या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही लाजू नका, कोणी मीडियासमोर या पोलीस स्टेशनला तुमची तक्रार करा, कारण कोणीतरी आवाज उठवला तर याला कुठेतरी पायबंद बसणार आहे, याला कुठेतरी जर बसणार आहे. आणि जनतेचा हा गरी आता बघितलं महाराजांची परिस्थिती म्हणजे काय, ते काय असं त्यांची खरोखर परिस्थिती दिसते का ते बुवा कुठेतरी वारकरी संप्रदायाचा हे करतायत, अभ्या म्हणजे काम करतायत आणि त्या माध्यमातून त्यांना जी बिदागिरी भेटती ते सांगतात का मी कोणच्या का पैसे मागत नाही, मी गेल्यानंतर लोक मला जे चौकशीने देतात ते मी घेऊन येतो. आणि अशी प पै पै करून त्यांनी जे साचवलेले पैसे होते ते एका भामट्यांनी मारले आणि आज त्याच्या त्यांनी महाराजांना एकदम वाईट पद्धतीने शिव्यागाळी केलेली आहे, त्याचे रेकॉर्डिंगसुद्धा महाराजांक आहे. आणि जुन्नर तालुक्यात बरीचशी लोकं फसलेली आहे. मी तुमच्या माध्यमातून तुम्हाला खरं तर आपले वाणी साहेब तुम्ही आशपाके आणि आपले व- किरण वाजगे साहेब, तुमचं मी आभार मानतो की तुम्ही बुवा तसं बघितलं तर साय महाराज निफाडचे, आपल्या इथं काय तसं काय त्याला तुम्ही सहकार्य केलंच पाहिजे नव्हतं असं काही नाही, परंतु सुरेश भाऊंच्या एका फोनवर तुम्ही आले आणि आज त्यांना न्याय देण्यासाठी कुठेतरी तुम्ही पाऊल उचलताय, तर मी खरंच सुरेश भाऊंतर्फे तुमचा आभार मानतो. आणि ह्या ह्या गोष्टीला ह्या गोष्टीचा शेवट तुम्ही करावा अशी तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य करण्यासाठी सुरेश भाऊन आम्ही कटबद्ध राहू.
काय सांगू,
तुमची काय मागणी?
माझे लवकरात लवकर पैशाची व्यवस्था व्हावी. तसं सुरेश भाऊ आणि आमचे सरपंच भाऊ यांनी माझी दखल घेतलेली आहे आणि आत्ता मी पोलीस स्टेशनला पुन्हा जाऊन साहेबांची भेट घेणार आहे. तर त्वरित त्याच्यावरती कारवाई व्हावी, त्याला अटक व्हावी आणि माझे पैसे मला परत मिळावे ही माझी नम्र विनंती आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.